शिवसैनिकांनी आणि सामान्य नागरिकांनी सामना वृत्तपत्र वाचण्याचं सोडून दिलंय, कारण कुणालाही टोमणे वाचण्यात इंटरेस्ट नाही. आपण वृत्तपत्र वाचतो ते ज्ञान आणि माहिती मिळवण्यासाठी, परंतु स्वतःचा राजकीय अजेंडा चालवण्यासाठी येणारं सामना वृत्तपत्र बहुधा देशातील पहिलंच वृत्तपत्र असावं. त्यामुळे अशा बातम्यांना आपण महत्त्व देत नाही, अशी जोरदार टीका मंत्री योगेश कदम यांनी केली. सामना वृत्तपत्राने योगेश कदम यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळणार असल्याचं वृत्त छापलं होतं. त्यावर त्यांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. आमच्यात कोणीही फूट पाडू शकणार नाही. माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची भक्कम वाटचाल सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं.
काही अगोदर सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील शिवसैनिकांनी, सर्वसामान्य नागरिकांनी सामना वाचायचा कधी सोडून दिलेला आहे. फक्त टोमणे वाचण्याकरता कोणाला इंटरेस्ट नाही. आपण बातम्या वाचतो ज्ञानाकरिता, माहितीकरिता, परंतु फक्त स्वतःचा राजकीय अजेंडा चालवण्याकरता असलं वृत्तपत्र मला वाटतं देशामधले पहिले वृत्तपत्र असं असेल. आणि म्हणून मला वाटतं अशा बातम्यांना आम्ही काय जास्त महत्त्व देत नाही.
सावली प्रकरणावर टार्गेट केलं जातं असं वाटतं तुम्हाला?
त्याबद्दल जे बोलायचं तुम्ही ऑलरेडी बोलून झालेलं आहे. मला वाटतं माननीय मुख्यमंत्री मोदी त्याचा योग्य तो निर्णय घेतील.
विनायक राऊत असं म्हणतायत की एकनाथ उदय सामंत एकनाथ शिंदेची जागा आहे.
कसं आहे, जे सत्तेच्या बाहेर आहेत, ज्यांना महाराष्ट्राच्या जनतेने सत्तेच्या बाहेर बसवलेलं आहे, आता सत्तेच्या बाहेर बसून त्यांना जे काही वायफळ चर्चा करायची तर करू द्यात, त्यांच्यात आम्हाला काही फरक पडत नाही. आमच्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबच प्रायोरिटी असतील. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा शिवसेना पक्ष अतिशय उत्तमरित्या काम करतोय. वंदनीय बाळासाहेबांचे विचार प्रखरतेने आम्ही महाराष्ट्रामध्ये वाढवतोय. माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आमची आणि उदय सामंत साहेबांची देखील अतिशय भक्कम साथ असणार आहे. आमच्यामध्ये फूट कोणी अशा पद्धतीने वक्तव्य करून पाडू शकणार नाही.
जवळपास 16 वर्षानंतर स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या नावाने हा इथला जो नाट्यगृह हे सुरू होत आहे, काय सांगाल?
ती 27 जुलैला माननीय रामदासभाईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने माननीय रामदासभाईंनीच 16 वर्षापूर्वी चालू केलेले नाट्यगृह मध्यंतरी ते नादुरुस्त झालं होतं, जवळपास ते 8-9 वर्ष बंद होतं आणि आज 27 तारखेपासून ते पुन्हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते उद्घाटन होऊन ते रसिक प्रेक्षकांसाठी खुलं होत आहे. खेडच्या आणि कोकणवासियांसाठी खुलं होत आहे. नक्कीच मनामध्ये एक समाधान आहे. विशेष म्हणजे महासाहेबांच्या नावाने असलेले हे नाट्यगृह ज्याला बंद होतं, नक्कीच मनाला वेदना होत होत्या, परंतु आज एक नवं स्वरूप प्राप्त होत असताना शिवसैनिकांना तर आनंद आहेच, परंतु सगळ्याच नागरिकांना मला वाटतं आणि माझा असा विश्वास आहे की कोकणामधील सर्वात टॉपचं असणार नाट्यगृह आम्ही इथे उभं करू शकलो याचा आम्हाला समाधान आहे.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.